आता राज्यात पहिलीपासूनच हिंदी अनिवार्य करण्यात येणार आहे. देशातील शैक्षणिक क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणणाऱ्या नवीन शैक्षणिक धोरणाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. तो म्हणजे येत्या शैक्षणिक वर्षापासून पहिलीपासूनच हिंदी भाषा अनिवार्य करण्यात आली आहे आणि याची अंमलबजावणी ही चार वेगवेगळ्या टप्प्यात होणार आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये पहिलीसाठी, दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावीसाठी, दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस मध्ये पाचवी, सातवी, नववी आणि अकरावी, तर दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस मध्ये आठवी, दहावी आणि बारावी या वर्गांकरिता हिंदी भाषा अनिवार्य करण्यात येणार आहे. यासोबतच शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून पहिलीच्या अभ्यासक्रमात बदल होणार, त्यामुळे पहिलीच्या वर्गासाठी नवीन पाठ्यपुस्तकं दाखल होतील. आणि नव्या शासन निर्णयानुसार शाळांसाठी प्राथमिक आणि माध्यमिक असे विभाग न राहता त्याऐवजी तीन ते आठ वर्षे वयोगटासाठी पायाभूत, आठ ते अकरा वर्षे वयोगटासाठी पूर्वतयारी, अकरा ते चौदा वर्षे वयोगटासाठी पूर्व माध्यमिक आणि चौदा ते अठरा वर्षे वयोगटासाठी माध्यमिक अशा पद्धतीने विभागणी करण्यात येणार आहे. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि शेअर करा ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना आणि संवाद सेतूला फॉलो करायला विसरू नका.